मित्रांनो, आज घोटवडे मुळशी या ठिकाणी रोकडेश्वर केसरी भव्य ओपनचे मैदान भरले आहे पर्व तिसले आणि मुळशी बकासूरचं गाव या ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर साम्राज्य आणि कबीऱ्या अशी सगळी दावून आज मैदानात मोहित शेटने आणलेले आहे. बघू आपण आता कोण कोणासोबत पळणार हे सांगता येत नाही, पण बकासूर साम्राज्य आज बहुतेक आपल्याला खेळताना दिसू शकतील किंवा सांगता येत नाही. सगळी दावूनच मैदान आले आणि इकडे आहे कबीऱ्या. कबीऱ्याला आल्या बाळ्या पाठी दाखवून आणि इकडे साम्राज्य आणि इथं दशमिंद केसरी बाक्याडून.